गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या घटकातील बुद्धिमत्ता या विषयातील भाग दुसरा बघत आहोत. आज जो आपण घटक बघत आहोत तो वर्गीकरण आहे. या आधीचा यावरती आपण एक भाग केलेला आहे ज्यामध्ये काही बेसिक गोष्टी समजावून घेतल्या होत्या. वर्गीकरणामध्ये आवश्यक बाब अशी असते की विद्यार्थ्यांना परिसराभ्यास, सामान्य ज्ञान, याचबरोबर महिने, परिसरातील घटक, भाषा या विषयातील घटक, म्हणजे असं चौरस ज्ञान विद्यार्थ्यांकडे असणं आवश्यक असतं. चौरस ज्ञान विद्यार्थ्यांकडे असावं, कारण यातून त्यांची आकलन बुद्धी आणि स्मरणशक्ती तपासायची असते. येतंय लक्षात? म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे माहिती आहे पण तिचं उपयोजन तुम्ही कसं करता हे यातून बघायचं असतं. तर याआधी एकदा हे घटक जर समजायला लागले, यातलं वैविध्य लक्षात आलं तर तुम्हाला हे सोडवणं समजणं सोपं जातं. प्रश्न खूप सोपे असतात, अडचण नसते, फक्त तुम्हाला त्यातलं वैविध्य लक्षात आलं पाहिजे आणि त्यांना वर्गीकृत करता आलं पाहिजे. म्हणजे यातल्या आता समजा तुमच्या समोर हे चार उदाहरण दिलेत. पहिल्या याच्यामध्ये चार नावं संकल्पना दिल्यात आणि या संकल्पनांमध्ये तीन संकल्पनांमध्ये एक समान धागा आहे आणि एक मात्र वेगळा आहे, मग त्याला वर्गीकृत करायचं असतं. अशा प्रकारची उदाहरणं ही खालपासनं अगदी तिसरी चौथीपासून तर वरपर्यंत सगळ्या परीक्षांमध्ये असतात. ठीक आहे, चला आपण विषयाला सुरुवात करू. तर या घटकामध्ये आपल्याला आपण आधी झालेले प्रश्न सुद्धा पाहणार आहोत जे शिष्यवृत्तींना आले होते, आणि तुम्हाला आपण ज्या PDF देतो त्याच्यामध्ये आहे, शिवाय गाईडमध्ये हा घटक तुम्हाला दुसरा आहे वर्गीकरणावर आणि त्याचं पान नंबर साधारण 150च्या आसपास तुम्हाला सापडेल. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा यामध्ये चार दिलेले आहेत मुद्दे. पहिला 1, 2, 3 आणि 4. ठीक आहे, बघा यात झरा आहे. झरा म्हणजे काय, ओढा, ओढा म्हणजे काय, नाला म्हणजे काय आणि तळे म्हणजे काय. जर तुम्ही चारही उदाहरणांचा तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर तुम्ही आवाज बंद करू शकता, व्हिडिओ पॉज करू शकता आणि उत्तर काढू शकता. ठीक आहे, चला अन्यथा आपण पुढे जाऊ. ओके, बघा झरा आणि यात वर्गीकृत करताना आता तुमच्या लक्षात येईल की झरा, ओढा, नाला आणि तळे. तर यातील झरा, ओढा, नाला हे तीन घटक एकसारखे आहेत. कसे बघा, झऱ्याचं जे पाणी असतं ते वाहत असतं. कसं असतं? हे पाणी वाहत आहे. ओढा तो सुद्धा वाहत आहे. ठीक आहे, तोही वाहत असतो. झरा म्हणजे काय? डोंगरातून जमिनीमध्ये किंवा खडकामधून वाहत येणारं पाणी जे पुन्हा पुढे वाहत असतं, प्रवाही पाणी आहे. ओढा सुद्धा तसाच असतो. दोन डोंगरांच्या मधून येणारा छोटासा जो भाग आहे, ज्या खोलगट भागातून पाणी वाहतं त्याला ओढा म्हणतात. हा झऱ्यापेक्षा मोठा असतो. 4-5 झरे एकत्र येऊन ओढा तयार होतो. नाला हा शहरातून वाहत असतो, यातून सांडपाण्यासारखं प्रवाही पाणी सोडलेलं असतं. हा सुद्धा वाहता असतो. कसा असतो? वाहता असतो. मात्र तळे हा जो मुद्दा आहे हा यातला वेगळा आहे. बघा कसा तळे वेगळं कसं आहे की तळ्यामध्ये साचलेलं पाणी असतं, म्हणजे तळं कुठेतरी बंदिस्त आहे, मागून येणारं पाणी तिथे येऊन थांबतं, याच्यामध्ये प्रवाह नसतो, प्रवाह नसतो. ठीक आहे, त्याच्यामुळं आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय आहे? वर्गीकृत त्याच्यामध्ये यात तुम्हाला सांगितलेलं असेल गटात न बसणारा किंवा वेगळा वेगळा शब्द शोधा. ठीक आहे, वेगळा शब्द शोधायचा असतो आपल्याला. ओके, मग आता आपण शोधलंय तळे. ठीक आहे, पुढचं बघू. पहिला प्रश्न आपण बघितला, दुसरा प्रश्न बघू. तलाव, नदी, धरण आणि सरोवर. तलाव, नदी, धरण आणि सरोवर. तुम्हाला जर उत्तर काढायचं असेल तर तुम्ही काय करू शकता? उत्तर काढण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पॉज करूनही त्याचं उत्तर काढू शकता. ठीक आहे, बघा यानंतर तुम्हाला तुमचं उत्तर काढता येईल. तलाव, नदी, धरण आणि सरोवर. वरच्या याच्यातलं सूत्र याच्यामध्ये आहे. तलाव सुद्धा एका ठिकाणी येऊन थांबतो, प्रवाह नाही. धरण मानवनिर्मित असतं, दोन डोंगरांमध्ये, मी आधीच्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे, दोन डोंगरांमध्ये भिंत घालून पाणी अडवलेलं असतं, त्यामुळे धरण सुद्धा तसंच आहे. ठीक आहे, धरण जर म्हटलं तर. आणि तलाव असतो तो संचित असतो, साठलेलं असतं पाणी, प्रवाही नसतं. सरोवर सुद्धा तशाच प्रकारचं. ह्याच्यामध्ये खाऱ्या पाण्याचं सरोवर म्हणून आपल्याला लोणारचं उदाहरण घेता येईल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणारचं सरोवर आहे, जिथं उल्कापातामुळे खाऱ्या पाण्याचं सरोवर झाले. ठीक आहे, मग आता यातला जो वेगळा घटक आहे तो आहे नदी. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? काय आहे? नदी. तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करूनही उत्तर काढू शकता. ठीक आहे, बघा नदी काय असते? नदी प्रवाही असते, ती वाहत असते, त्यामुळे ती वेगळी आहे. या प्रश्नाचं उत्तर काय? नदी. ओके, चला पुढचा प्रश्न आहे, तुम्ही तो बघून त्याचं उत्तर काढू शकता. बघा बरं पुढच्या ह्याच्यामध्ये काय? कान, नाक, पोट आणि डोळे. सोपा आहे, उत्तरही सोपं आहे, सहज सापडेल. कान, नाक, डोळे हे सगळे कशावरती असतात? चेहरा. कशावरती आहेत हे सगळे? चेहऱ्यावरती. चेहऱ्यावरचे अवयव आहेत. शिवाय आणखी एक संकल्पना अशी लावता येईल की कानाने आपल्याला ऐकायला येतं, ज्ञानेंद्रिय आहे. नाकाने आपल्याला वास येतो, ते सुद्धा ज्ञानेंद्रिय आहे. डोळ्याने आपल्याला ज्ञान होतं, पण पोट मात्र आपलं ज्ञानेंद्रिय नाही किंवा ते चेहऱ्यावरचं नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे वेगळं <clears throat> पोट, याचा आहे तळे. ठीक आहे, <clears throat> बघा तीन प्रश्न आपण बघितले. चौथा प्रश्न आहे पुढचा, हा 2018 साली आलेला प्रश्न आहे शिष्यवृत्तीमध्ये. सुरस नीरस, कोड कौतुक, न्याय निवाडा, नवा कोरा. बघा यामध्ये काय आहे, आपण याच्या आधीही हा घटक घेतलेला आहे. कसा म्हणजे हा घटक म्हणजे अशा प्रकारचे शब्द घेतलेले आहेत. यामध्ये हे शब्द ऑब्झर्व करा, मी ज्याला अंडरलाईन करतोय, कोड कौतुक, न्याय निवाडा आणि नवा कोरा. बघा यात काय आढळतंय का, हे सगळे जोड शब्द आहेत. काय आहेत? जोड शब्द. हे सगळे जोड शब्द आहेत, हे जोडलेले आहेत. पण इथं सुरस नीरस काय आहे, जोड आहे का? नाही, तो स्वतंत्र आहे. शिवाय यामध्ये सुरस आणि नीरस हा विरुद्धार्थी शब्द आहे. म्हणजे या तीन गटामधला समान धागा आहे जोड शब्द असणे, आणि हा आहे विरुद्धार्थी शब्द, त्यामुळे हा या गटात बसत नाही. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? <clears throat> 2018 साली शिष्यवृत्तीला घेतलेल्या प्रश्नाचं उत्तर पहिलं, सुरस आणि नीरस विरुद्धार्थी शब्द असल्यामुळे तो वेगळा ठरतो. ठीक आहे, पुढचं बघू आपण, विधू, अर्क, भानू आणि मित्र. ठीक आहे, विधू, अर्क, भानू आणि मित्र. आता यातील शब्द आपण बघू काय आहे बघा बरं. हा विरुद्धार्थी होता. अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. विधू, अर्क, भानू आणि मित्र. मग आता जर तुम्हाला या शब्दांचे अर्थ माहीत नसतील तर ते जाणून घ्या, कारण अर्थ समजल्याशिवाय तुम्हाला समानार्थी शब्द सुद्धा माहीत असायला हवेत. आपण बघितले विरुद्धार्थी, इथं तुम्ही समानार्थी शब्दांचा सुद्धा तुमचा संग्रह वाढवा. ठीक आहे, समानार्थी शब्द वाढवून घ्या. अर्क म्हणजे काय, भानू म्हणजे काय आणि मित्र म्हणजे काय. <clears throat> सूर्यनमस्कार घालताना <clears throat> या प्रकारचे शब्द येतात. सूर्य भानू खगभूषण हिरणगर्भ मरीच आदित्याय सवित्रो अर्काय, बरोबर, मित्र रवी सूर्यभूषण, म्हणजे हे सगळे सूर्याची नाव आहेत. काय आहेत? ही सूर्याची नावे आहेत. सूर्याची नावे कोणती? अर्क, भानू आणि मित्र. <clears throat> सूर्य हा आपला मित्र आहे. <clears throat> तर विधू, विधू हे नाव सूर्याचं नाही, हे चंद्राचं आहे. विधू हे नाव कशाचं आहे? चंद्र. विधू हे चंद्राचे नाव आहे. मग ही नावं जर सूर्याची असतील आणि विधू जर चंद्राचा असेल तर वेगळा शब्द कोणता आहे? विधू. आले लक्षात? हा 2017 साली विचारलेला प्रश्न होता. 2017ला हा प्रश्न विचारला होता. याच्यामध्ये वेगळेपणा, समानार्थी शब्द असणे हा होता. म्हणजे एक गट समानार्थी शब्दाचा होता, तर विधू हा शब्द होता विरुद्धार्थी शब्दाचा. आलंय लक्षात? ठीक आहे, चला पुढचा बघू. याच्यामध्ये पुढचा सहावा प्रश्न बघू. बाहुली नाट्य हा 2020 साली विचारलेला प्रश्न आहे. बाहुली नाट्य, दूरदर्शन, संगणक आणि सिनेमा. ठीक आहे, बघा तुम्हाला जर उत्तर काढायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि बघा. बाहुली नाट्य, दूरदर्शन, मी अंडरलाईन करतोय, दूरदर्शन, संगणक आणि सिनेमा हे तीनही घटक आपल्याला पडद्यावर दिसतात, स्क्रीनवर आहेत, ते प्रत्यक्ष नसतात, म्हणजे ते दुरून दिसतात. ठीक आहे, संगणकावरचं चित्र पडद्यावरचं आहे, सिनेमा पडद्यावरचा आहे, दूरदर्शन पडद्या. पण बाहुली नाट्य जो घटक आहे हा यातला वेगळा आहे, कारण हा घटक आपण प्रत्यक्षात पाहत असतो. कठपुतली म्हणतात याला. कठपुतलीचा जो खेळ असतो राजस्थानमध्ये हा खेळ खेळला जातो. बघा तशा प्रकारचा हा 2020 साली विचारलेला प्रश्न होता. बऱ्याच मुलांना हा लक्षात आला नाही. त्यांनी काय केलं, इंग्रजी नावं असणारी शब्द ती शोधली किंवा वेगळा, त्यांना वाटलं सिनेमा हा असेल कारण सिनेमा नाव इंग्रजीतून आहे, पण हे तीन नावं मात्र मराठीतून आहेत, तसं नाहीये. याच्यामध्ये बाहुली नाट्य हा वेगळा होता. ठीक आहे, प्रत्यक्षदर्शी खेळ असल्यामुळे. सातवा घटक बघू. दूरचित्रवाणी, दूरध्वनी, वृत्तपत्र आणि मासिक. दूरचित्रवाणी, दूरध्वनी, वृत्तपत्र आणि मासिक. ठीक आहे, आता यामध्ये सुद्धा बघा काय आहे. दूरचित्रवाणी म्हणजे यात आपल्याला चित्र दिसतं, अशातला भाग नाही. हा काय आहे बघा, इथं वृत्तपत्र बघा आणि मासिक बघा, या तीनही घटकातून आपल्याला बातम्या कळतात, म्हणजे हे प्रसार माध्यम आहे. काय आहे? प्रसार माध्यम. ही संकल्पना तुम्हाला आजच समजून घ्यावं लागेल. प्रसार माध्यम म्हणजे काय, जिथं ते आपल्याला माहिती पुरवतात. सोशल मीडिया, बरोबर. सोशल मीडियातून समाजामध्ये वेगवेगळी माहिती कशातनं कळते? टीव्हीवरून कळते. वृत्तपत्रातनं समाजात काय घडलंय, काय नवीन आहे, काय कुठे युद्ध चाललंय, कुठं चांगलं घडतंय, कोणी बक्षीस मिळवलं, कोण खेळ प्रकारामध्ये पुढे गेलं, हे सगळं आपल्याला याच्यातनं कळतं. मासिकांमधून सुद्धा, मासिकांमधून लिखाण येतं, अग्रलेख येतात, वेगवेगळ्या गोष्टी येतात. ठीक आहे, दिवाळीमध्ये दिवाळी अंक निघतात. पण दूरध्वनी हा जो घटक आहे हा प्रसार माध्यम नाही, हे वैयक्तिक साधन आहे. यातून आपल्याला फक्त वैयक्तिक बोलता येतं आणि हे मात्र प्रसार माध्यम या घटकामुळे वेगळे ठरतात. पाचवीच्या विद्यार्थ्यांना किंवा त्या खालच्या विद्यार्थ्यांना हा घटक नवीन आहे, त्यांनी तो समजावून घेतला पाहिजे. ओके, पुढचा मुद्दा, भूकंप, सुनामी, जलप्रलय आणि अपघात. बघा आता भूकंप, सुनामी, जलप्रलय आणि अपघात यामध्ये जर तुम्हाला ही नावं नवीन असतील, सुनामी, सुनामी म्हणजे काय, समुद्रामध्ये. बघा आता इथं आधी भूकंप आधी समजून घ्या आपण. भूकंप, सुनामी आणि जलप्रलय या नैसर्गिक आपत्ती आहेत. काय आहे? प्रसार माध्यम हा शब्द मी आता पुसून टाकतो. हे काय आहेत? नैसर्गिक आपत्ती आहेत. नैसर्गिक आपत्ती म्हणजे काय, ज्या निसर्गाकडून निर्मित असतात. ठीक आहे, नैसर्गिक आपत्ती.
तर या नैसर्गिक आपत्ती निसर्गामध्ये घडत असतात. भूकंप कशाने होतो? जमिनीमध्ये, पृथ्वीच्या आतमध्ये जो लावा रस आहे तो, त्याने भूकंप, जमिनीला दिलेले हादरे, ही भूकंपाची प्रक्रिया आहे. म्हणजे ही नैसर्गिक आपत्ती आहे. हो, ही नैसर्गिक आहे. सुनामी, समुद्रामध्ये भूकंप झाला, त्यामुळे मोठ्या लाटा उसळल्या आणि त्या लाटा कुठं आल्या? किनाऱ्यावर आल्या, किनाऱ्यावरच्या शहरांमध्ये धडकल्या, तर त्याला जो वेगाने मोठी लाट निर्माण होते, प्रचंड मोठी लाट, सुनामीला काय म्हणता येईल? प्रचंड मोठी लाट. मग ही जी लाट आहे ना, ही झाली सुनामी. आलं लक्षात? म्हणजे ही सुद्धा नैसर्गिक आपत्ती आहे, आपण तयार करू शकत नाही. जलप्रलय, हो, हा तर पूर, याला साध्या भाषेत काय म्हणतात? पूर. ही सुद्धा नैसर्गिक आपत्ती आहे. तर अपघात काय आहे? अपघात हा मानवनिर्मित असू शकतो, तो नैसर्गिक नाही. अपघातही निसर्गाने होऊ शकतो, पण या मात्र प्रत्यक्षदर्शी आपत्ती आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे अपघात. काय आहे? अपघात. आता बघा, आपण आतापर्यंत 8 प्रश्न समजावून घेतले. यामध्ये समजून सांगण्यासारखं काय होतं, वेगळ्या बाबी ज्या आहेत त्या तुम्ही समजावून घ्या. यात काय आहे, काही याच्यामध्ये समानार्थी शब्द आहेत, समानार्थी, काही विरुद्धार्थी आहेत, काही मध्ये नव्या संकल्पना आहेत, नव्या संकल्पना आहेत. म्हणजे असे जे वेगवेगळे घटक आहेत ना, हे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. परीक्षेला कालावधी असेल, वेळ असेल, किंवा तुम्ही आता व्हिडिओ परीक्षेच्या वेळी बघत असाल तरी सुद्धा त्याचा फारसा विचार न करता या घटकांवर तुम्ही विविध अंगाने विचार करा. ठीक आहे. शेवटचा प्रश्न तुम्हाला शोधायचा असेल तुम्ही व्हिडिओ पॉज करा, उत्तर व्हिडिओ झूम करून बघा, तुम्हाला काढता येईल. 2017 साली हा प्रश्न विचारला होता. बटाटे, मुळा, गाजर आणि रताळे. बटाटे, मुळा, गाजर आणि रताळे. ठीक आहे. बघा यामध्ये आता काय आहे, बटाटे भाजी आहे, ठीक आहे, मुळा काय आहे त्याची भाजी होते, गाजर, रताळे, अशा प्रकारे यावर जाता येत नाही. बघा काय होतंय, बटाटे हा खोडाचा भाग आहे. बटाटे काय आहे, खोड आहे, खोडामध्ये अन्न साठवलं जातं, हे मात्र मुळासारखा भाग आहे, म्हणून बटाटे यातील वर्गीकृत करताना वेगळा घटक ठरतो. त्याऐवजी मुळा, गाजर आणि रताळे मात्र एका समसंबंधाने बांधलेले आहेत. ठीक आहे, त्यांच्यात एक समसंबंध आहे, हा मात्र वेगळा आहे. आले लक्षात? आपण 9 प्रश्न बघितलेत. ओके, चला तर आता आपल्या समोर पुढचे काही प्रश्न लिहिलेले आहेत स्क्रीनवरती. बघा, तुम्हाला जर उत्तर स्वतः काढायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. पहिला प्रश्न आहे यातला 2016, 1900, 2020 आणि 2000. ओके, मग बघा यामध्ये आता काय आहे, तुम्ही जर याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न केला तर यामध्ये वेगळं वर्गीकरण काय आहे, वेगळं काय आहे, हे जे 2016 आहे, 2020 आहे आणि 2000 आहे, हे सन आहेत किंवा वर्ष आहेत किंवा हे आकडे आहेत असं आपण म्हणू. ठीक आहे, इथं सन सन शब्द लिहिला बघा, मी सन लिहिलाय, सन लिहिलाय, सन 2020, सन 2019, सन 2000 आणि 1900. ठीक आहे, यातला वेगळा घटक आहे 1900. का? कारण हे बाकीचे सर्व जे आहेत ना हे लीप वर्ष आहेत. तुम्ही अशा पद्धतीने विचार करा. आणि याला लीप वर्ष काढताना आपण घटक घेतलेला आहे. लीप वर्ष काढताना याला तुम्हाला 4 ने भाग द्यावा लागेल. 2016ला जर 4 ने भागलं तर निशेष भाग जातो, 2020ला जातो आणि 2000ला जातो. ठीक आहे, पण याला मात्र जात नाही. ठीक आहे, लीप वर्ष नसल्यामुळे हा वेगळा वर्गीकृत घटक निघतो. बाकीचे सर्व लीप वर्ष आहेत, पण आपल्या प्रश्नाचं उत्तर 1900. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण पाहत आहोत मे, जुलै, जून आणि ऑगस्ट. तर बघा, मे, जुलै, जून आणि ऑगस्ट हे सगळे महिने जर तुम्ही बघितले तर हे 31 दिवसांचे आहेत, पण हा जो आहे हा 30 दिवसांचा आहे. हा प्रश्न आपण एका सराव चाचणीतही घेतला होता. हा जो आहे 30 दिवसांचा असल्यामुळे हा या गटात बसत नाही, म्हणजे वेगळं आपल्या प्रश्नाचं उत्तर 30 आहे. ठीक आहे, पुढे पुढचा प्रश्न बघू. कॉलरा, कावीळ, हिवताप आणि डोकेदुखी. सहज सोपा प्रश्न आहे. कॉलरा, कावीळ आणि हिवताप हे दीर्घकाळ चालणारे आजार आहेत, म्हणजे 2-3 दिवस त्याचा त्रास होतो, दवाखान्यात जावं लागतं, हे करावं लागतं, म्हणजे हे संसर्गजन्य आणि प्रसार होणारे आहेत. तर त्याऐवजी डोकेदुखी जो आहे हा एक वैयक्तिक आहे, जो स्वतःपुरता असतो आणि तात्कालिक असतो. हा या संसर्गजन्य आजारामध्ये किंवा संपर्कातून होणारा किंवा वेगळ्या प्रसारातून होणारा नाही. ठीक आहे, मग उत्तर काय होतं? डोकेदुखी. पुढचं बघू. हा 2021 साली विचारण्यात आलेला प्रश्न आहे, 2021 मध्ये विचारला होता. तर प्रश्न काय आहे? सहस्त्रक, सेकंद, शतक आणि काष्ठवलय. बघा आता सहस्त्रक म्हणजे काय? 1000 वर्षांचा कालावधी. ठीक आहे, 1000 वर्षे. सेकंद काय आहे? तो पण कालमापन आहे, म्हणजे हे सुद्धा कालावधीच आहे किंवा कालखंड आहे. ठीक आहे, हा एक कालखंड आहे, हा सुद्धा एक कालखंड आहे, शतक सुद्धा एक कालखंड आहे, म्हणजे त्याच्यात वेळ आहे. पण काष्ठवलय जी आहे ती कालमापन पद्धती आहे. मी काय म्हणतोय बघा, कालमापन पद्धती म्हणजे काय? तर या पद्धतीमध्ये कालमापन म्हणजे जेव्हा एखादा वृक्ष आहे, ठीक आहे, एक झाड आहे, हे झाड ज्यावेळी तोडलं जातं त्याचा जो बुंधा आहे त्या बुंध्यावरती अशा आतमध्ये वलय असतात. या वलयावरनं कळतं की झाड किती वर्ष जुनं आहे.
वर्ष आयुर्मान काढण्याची जी कालमापन पद्धती आहे तिला काष्ठवलय पद्धती म्हणतात. ही कालमापनाची पद्धती आहे, त्यामुळे ही वेगळी आहे. हे बाकीचे कालखंड आहेत. आले लक्षात? आपण जवळजवळ 15 प्रश्न घेतले होते आणि ते समजून सांगितले या माध्यमातून. भाग दुसरा बघितला वर्गीकरणाचा. तुम्हाला जर घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा. अशाच प्रकारचे आणखी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत आणि पुढचा जो घटक आहे तो अवश्य बघा. आता थांबतोय. Good day, bye.